गोंदिया. रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर डुग्गीपार पोलिसांची कारवाई, 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात दिनांक 19 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असता पळसगाव राका रेती घाटातून ट्रॅक्टरने रेतीची चोरी होत असल्याची गोपनीय बातमी मिळताच डुग्गीपार पोलीस आपल्या स्टाफसह सदर ठिकाणी रेड कारवाई करून रेतीची चोरी करून अवैध वाहतूक करताना मिळून आलेल्या एका ट्रॅक्टरला ताब्यात घेऊन डुग्गीपार पोलीस स्टेशनला आणण्यात आले. यामध्ये आरोपी चालक मालक नामे जितेंद्र हिरामन बावनकुळे, वय 32 वर्ष, राहणार पळसगाव यांचे ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक MH 35 AW 5294, किंमत 7,70,000 रुपये व त्यामध्ये एक ब्रास रेती किंमत 5,000 रुपये असा एकूण 7,75,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध कलम 303(2), 305 ई भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांचे मार्गदर्शनात डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, police head constable Jagdish Meshram, Ashish Agnihotri, police Naik Mahendra Sonawane, police शिपाई निखिल मेश्राम यांनी केली असून अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर सुरेश जिभकाटे, ZEE India 24 Taas, Gondia.